शिक्षणाच्या योजनाचा एक उपक्रम चालू केला आहे.
या महाराष्ट्रातल्या महिलांना, मुलींना खऱ्या अर्थाने सक्षम बनवण्याचं पाऊल हे महायुती सरकारने टाकलेलं आहे. बचत गटाच्या महिलांना सुद्धा त्या ठिकाणी बचत गटाच्या महिला ज्या काही प्रॉडक्ट तयार करतात त्या प्रॉडक्टला प्लॅटफॉर्म आत्तापर्यंत मिळत नव्हतं, तर ते प्लॅटफॉर्मसुद्धा उपलब्ध करून देण्यासाठी संपूर्ण बचत गटाच्या चळवळीलाच महायुती सरकारने एक चांगलं पाठबळ दिलेलं आहे. लेक लाडकी, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनांच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या महिलांना सक्षम बनवण्याचं काम चालू आहे आणि त्याचबरोबर शैक्षणिकदृष्ट्या आपल्या महाराष्ट्रातल्या माता भगिनी कुठे कमी पडायला नको म्हणून मुलींचं जे उच्च शिक्षण आहे ते पूर्णतः मोफत या ठिकाणी करत आहे. मला असं वाटतं हा खूप मोठा निर्णय महिलांच्या दृष्टिकोनातून, मुलींच्या दृष्टिकोनातून महायुती सरकारने घेतलेला आहे. काल परवालाच मी मंत्री महोदय आदरणीय चंद्रकांतदादा पाटलांची भेट घेतली आणि तो जो GR आलाय काल, त्या GRमध्ये थोडं शुद्धी करण्याची सुद्धा आवश्यकता आहे. जे गोरगरीब कष्टकरी शेतकरी आहेत, ज्यांच्या माता भगिनींचा नंबर हा मॅनेजमेंट कोट्यातून लागलेला आहे, असं नाही आहे की त्यांची परिस्थिती एकदमच खूप चांगली आहे, श्रीमंत आहेत आणि म्हणून मॅनेजमेंट कोट्यामधून टाकले. काही गरीब घरचे सुद्धा त्या ठिकाणी विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत की त्यांचे आईवडील हे शेतकरी आहेत, तर मॅनेजमेंट कोट्याला सुद्धा त्याच्यामध्ये सवलत द्यावी असा सुद्धा विषय झालेला आहे आणि त्या संदर्भात सुद्धा सरकार नक्कीच पॉझिटिव्हली करेल. मला असं वाटतं याचा जास्तीत जास्त उपयोग महाराष्ट्रातल्या माता भगिनींनी करावा.
50% सवलत मात्र 100%.
100% 100% केलेली आहे. फक्त एक दोनच विषय जे मी आता आपल्याला सांगितले, मॅनेजमेंट कोटा आलेला आहे, ते कॅप राऊंड आहे, त्यांना अजून ते लागू झालेलं नाही आहे. तर आपण पाहिलं असेल ज्या पद्धतीने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जेव्हा लॉन्च झाली आणि ही लॉन्च झाल्यानंतर जे जे काही अडथळे येत होते ते अडथळे सुद्धा सरकारने दूर केलेले आहेत. आता कालच हा उच्च शिक्षणाच्या बद्दलचा GR निघाला आहे आणि आता त्याच्यामध्ये जे काही शुद्धीकरण करावं लागत असेल तर ते सुद्धा करण्यासाठी सरकार पुढे येत आहे. मला असं वाटतं सरकारला जास्तीत जास्त लोकांना, गोरगरीब माता भगिनींना लाभ मिळवून द्यायचा आहे आणि त्याच्यामुळं सरकार अतिशय फ्लेक्झिबली या योजनांचा पाठपुरावा करत आहे. या योजना चांगल्या पद्धतीने रन व्हाव्यात म्हणून त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत आहे.